शिवनगरी ले आऊट लाखनी येथे महात्मा फुले जयंती साजरी. OBC सेवा संघाकडून यादवराव गायकवाड यांचा सत्कार.
की त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना माल्यार्पण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बरोबर उभी करून फोटो घेतो व्यवस्थित सांग.
फोटोसाठी हे.
ते असं माळ घालताना तिथे थोडा हात लावणार थोडे थोडे आपण
थांबा,
थांबा सर. ठीक आहे.
फोटो घ्या.
लहान झाली का बरोबर आहे ना?
थोडी लांब होती. ठीक आहे तर ते अटकून द्या हुकाला मागे ते.
चेहरा
हा, खाली खाली जाऊ.
मान्य अध्यक्ष कठाणे सर, माननीय लामकाने सर, सत्कारमूर्ती आदरणीय गायकवाड सर आणि आदरणीय सिंगनजुडे सर तसेच सर्वांचं इथं शब्दसुमनांनी स्वागत करत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करा. मी या विचारमंचातर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यावर तसेच त्यांनी केलेल्या कार्यावर प्रकाश झोत टाकण्याकरता प्रास्ताविकतून आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
11 एप्रिल 2024 आज आपल्या शिवनगरी ले आऊट कार्यालय या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसं या ठिकाणी 2-3 मुद्द्यावर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. एक, महात्मा फुले यांची जयंती साजरी करणे. दुसरा एक आहे, आत्ताच 31 मार्च 2024ला एक चांगले व्यक्तिमत्व असलेले आदरणीय यादवरावजी गायकवाड सर हे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम.
बंद करू द्या ना थोडा.
तिसरा,
लोकसभेच्या निवडणुका आणि आपले पुरस्कृत उमेदवार यांच्याविषयी सुद्धा या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि चौथा म्हणजे माननीय अध्यक्षांच्या परवानगीने येणारे विषय, या विषयावर या ठिकाणी चर्चा होणार आहे. तर आजचा जो कार्यक्रम मुख्य म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांना सर्वप्रथम जयंतीनिमित्त त्यांच्या पावनस्मृतीत मी विनम्र अभिवादन करतो. मुलींसाठी एक शाळा उघडली. पत्नी निरक्षर होती. आता त्यांना शिकवायचं कसं, आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या पत्नीला सर्वप्रथम साक्षर केलं. आता त्या काळामध्ये देश आपला गुलामगिरीत होता. भटांच्या जोशींच्या गुलामगिरीत वावरत असेल. मनुस्मृतीला खूप ऊत आला होता. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी न जुमानता आपल्या पत्नीला साक्षर केलं. शेतामध्ये किंवा अन्य ठिकाणी धुरामध्ये रेषा ओढून तिला साक्षर केलं. सावित्रीबाई घराच्या बाहेर निघाल्या, शाळेत जाऊ लागल्या. शेतकऱ्याची दशा दुर्दशा यासाठी शेतकऱ्याचा सूट, गुलामगिरी यासारखे त्यांनी ग्रंथ लिहिले, अनेक विचार त्यांनी मांडले. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सुद्धा अनेक सामाजिक कार्य केलं. त्या काळामध्ये थुंकायला सुद्धा जागा नव्हती. हांडी धरून गळ्यात हांडी मटका बांधून ते थुंकायचं, म्हणजे इतकी परिस्थिती वाईट होती.
2024ला सेवानिवृत्त झालेले आहेत आणि सेवानिवृत्तीच्या पूर्वी त्यांनी 36 वर्ष अखंडित अशी सेवा जिल्हा परिषद विद्यालयामध्ये दिलेली आहे. ते सर्वात प्रथम जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय मुरमाडी तुटकर या ठिकाणी रुजू झाले. त्याच्यानंतर त्यांची पदोन्नती झाली पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पोहऱ्याला आणि पोहऱ्यामधून त्यांना माध्यमिक शिक्षक म्हणून ते जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगावमध्ये या ठिकाणी गेलेले आहे. आणि ह्या शैक्षणिक कार्यामध्येच त्यांनी सामाजिक कार्यसुद्धा अनेक संघटनात्मक कार्यामध्ये ते आजही शिक्षक परिषद या संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आमची माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक संघटना आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ते पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर त्यांनी अनेक त्यांना पुरस्कार प्राप्त आहे, जिल्ह्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे त्यांना. त्याचबरोबर अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये ते काम करत असतात. माणुसकीची साथ या कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. म्हणजे शैक्षणिक किंवा सामाजिक क्षेत्रात ते नेहमीच अग्रगण्य दिसत असतात. त्यांची सेवा ही आपल्यासाठी म्हणजे आम्ही जे कार्यरत आहोत यांच्यासाठी प्रेरणादायी नक्कीच आहे. तर ह्या प्रसंगी OBC सेवा संघातर्फे आमचे मित्र आदरणीय सिंगनजुडे सरांनी हा एक म्हणजे की आपण गायकवाड सरांचा सत्कार करणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी त्यांच्या म्हणण्याला होकार दिला आणि हा आदरणीय गायकवाड सर यांच्या सत्काराचा कार्यक्रम ह्या प्रसंगी महात्मा ज्योतिबा फुले जयंती निमित्तानं आपण हा घेत आहोत. तर आदरणीय मंचकावर बसलेले माननीय अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कठाणे सर, माननीय लामकाने सर, माननीय सिंगनजुडे सर तसेच इतर मान्यवर यांनी आदरणीय सरांचा, आदरणीय यादवरावजी रामजी गायकवाड सरांचा ह्या प्रसंगी शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
हात लावा सर.
या सर,
या या जवळ या सगळे. आणि विनोद व्हिडिओ बनवत होता, उभी गेल्या पाहिजे.
तुम्ही या ना कुमार सर.
थोडंसं लंबा लांबा घ्या सर, मागे या. थांबा सर, तिकडे तिकडे मागे सर थोडा.
असं कसं करू?
OBC चळवळीमध्ये सन्माननीय सरांचा मोठा वाटा आहे. सरांच्या विषयी सरांनी सांगितलं, सरांनी सांगितलं. सरांचा एक सर्वात चांगला गुण मला आठवतो, वक्तशीरपणा, वेळेचं महत्त्व. विलासरावांना माहिती आहे, time is money, time is money म्हणतात आणि सरांना माहित आहे. आणि सरांना एखादा कार्यक्रम सांगितला की बरोबर सर त्याच वेळेवर येतात. आज सुद्धा सरांना सांगितलं की सर असा असा कार्यक्रम आहे, सरांनी मला बरोबर 5 वाजता फोन केला की सर आले का, मी येऊ का? म्हणजे आताच नाही, कोणताही. आणि जेव्हा केव्हा तुम्ही सरांना बोलवाल तेव्हा सर प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमाला, मग कार्यक्रम कोणताही असो, त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सर येत असत. पुढे सुद्धा सरांना मी विनंती करतो की त्यांनी समाजासाठी काम करावं. समाजाचं प्रबोधन असेल किंवा अजून काही सामाजिक कार्य असतील, या सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घ्यावं. महात्मा फुले माळी समाजाचे शूद्रवर्ण व्यवस्था शूद्रामध्ये येत होते, म्हणजे आपण सगळे त्या ठिकाणी बसलेले.
तर एका ब्राह्मण मित्राच्या लग्नामध्ये परांजपे नावाचं एक ब्राह्मण होते, त्यांच्या लग्नामध्ये गेले होते. आणि ही गोष्ट त्या ठिकाणी इतर जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणाला लक्षात आली की एक शूद्र माणूस, एक माळी समाजाचा माणूस हा आपल्यासोबत या वरातीमध्ये सोबतीला जातो. ही गोष्ट त्यांना खटकली आणि त्यांनी सांगितलं की शूद्राला ब्राह्मणांसोबत चालण्याचा अधिकार नाही आणि त्यांना त्या वरातीतून काढून टाकला. याचा प्रचंड संताप, प्रचंड राग महात्मा ज्योतिराव फुले यांना आला आणि त्यांनी ठरवलं की ज्यांनी मला या वरातीतून बाहेर काढलं त्यांचे जो मोठेपणा आहे, श्रेष्ठत्व आहे, हा मी या समाजातून काढीन. त्यांचं म्हणणं होतं की मनुष्य हा जन्माने श्रेष्ठ असतो, मनुष्य हा कर्माने श्रेष्ठ ठरतो. आणि याच विचारावर पुढे महात्मा ज्योतिराव फुले जगलेले आहेत. सरांनी सांगितलं की या देशामध्ये जी मनुव्यवस्था होती, या व्यवस्थेनुसार जो महिला वर्ग आहे, मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही पंथाचे असो, तिला स्त्री शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. आणि म्हणून अशा स्त्रियांना शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी 1848ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व विशद करताना महात्मा ज्योतिराव फुले हंटर कमिशन पुढे म्हणत होते की if you educate a man, you educate an individual, but you educate the woman, the whole family educated. म्हणजे एका पुरुषाला जर आपण शिक्षण दिलं तर ते शिक्षण त्याच्यापुरतं सीमित राहते, परंतु जर आपण एका महिलेला शिक्षण दिलं तर ते शिक्षण संपूर्ण कुटुंबाचं होत असते. आणि म्हणून पुरुषांपेक्षा अधिक स्त्री शिक्षणाला महत्त्व आहे. आणि या देशामध्ये, या समाजामध्ये अर्धा समाज जर निरक्षर असेल तर अशा समाजाची प्रगती होऊ शकत नाही. आणि म्हणून समाजाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या उन्नतीसाठी महिलांना शिक्षण द्यावं आणि म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाचा आग्रह केला आणि स्त्रियांच्या शिक्षणाला सुरुवात केली. महात्मा ज्योतिराव फुलेंचं केवळ शिक्षण क्षेत्रामध्येच काम मोठं काम नाही आहे, एक प्रचंड मोठे उद्योजक होते. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात जेव्हा आपण विचार केला तेव्हा त्या काळामध्ये विधवांना पुनर्विवाह करण्याचा अधिकार नव्हता आणि अशा वेळी जर उलटपालटं काही झालं तर अशा स्त्रियांना आपलं आयुष्य संपावं लागत होतं. अशीच एक घटना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आली की एक काशीबाई नावाची विधवा ब्राह्मण स्त्री गरोदर होती आणि ती आपलं जीवन संपवायला गेली होती. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या लक्षात आलं, त्यांनी तिला घरी आणलं आणि तिचा सांभाळ केला आणि तिला जो मुलगा झाला त्याचं नाव यशवंत, सर्वांना माहिती आहे. त्या यशवंतला त्यांनी काय घेतलं, दत्तक घेतलं. आणि त्यांनी ठरवलं की असे जे काही प्रसंग समाजामध्ये येतात आणि अनेक भ्रूणहत्या केली जाते, ती भ्रूणहत्या होऊ नये म्हणून त्यांनी 1867ला आपल्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृह नावाचं एक संघटना म्हणून संस्था त्यांनी स्थापन केली.
एखाद्या स्त्रीचा पती मरण पावला तर त्या स्त्रीचं केशवपन केलं जायचं आणि असं होऊ नये म्हणून त्यांनी पुण्यामध्ये पहिला नाव्यांचा देखील संप घडवून आणलेला होता की नाव्यांनी यानंतर आपल्या भगिनीच्या डोक्यावर वस्त्रा चालवणार नाही अशा प्रकारची प्रतिज्ञा त्यांनी घ्यायला लावली आणि पुण्यामध्ये केशवपनाची पद्धत बंद करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केलं. आपल्या माहितीसाठी आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण जे शिवजयंती साजरी करतो, आपण आता शिवनगरी लेआउटमध्ये आहोत, या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. तर या शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती अत्यंत म्हणजे नव्हतीच, लक्षात येतो तो कुठे आहे काही नाही. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ती शोधून काढली 1869ला आणि 1870ला पुण्यामधली एक हिराबाग म्हणून आहे, या हिराबागेमध्ये पहिली आपल्या देशातील आपल्या महाराष्ट्रातली शिवाजी महाराजांची शिवजयंती त्यांनी सुरू केली. म्हणजे या देशामध्ये शिवजयंती सुरू करण्याचा शिवजयंती जनक म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आहे हा महात्मा ज्योतिराव फुल्यांनी लिहिलेला आहे. पहिले शिवशाहीर आपण त्यांना म्हणू शकतो. 1873ला महात्मा फुल्यांनी एक सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्याचा उद्देश असा होता की समाजामध्ये ज्या काही अंधश्रद्धा आहेत, चुकीच्या प्रथा परंपरा आहेत आणि ज्या काही उच्चवर्णीयांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या तशाच्या तशा न पालन करता सत्य काय आहे ते सत्य शोधण्याची भूमिका या समाजाच्या माध्यमातून त्यांनी केलेली आहे. आणि समाजामध्ये जे काही कर्मकांड आहेत हे कर्मकांड त्यांनी नाकारले आणि सत्याच्या मार्गाने चालण्याचा संदेश त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 1880ला आपल्या देशामध्ये पहिली कामगार संघटना स्थापन झाली. नारायण मेधाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली आहे. ते महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिष्य होते आणि त्यांच्याच प्रेरणेने ती कामगार संघटना देखील त्यांनी स्थापन केलेली आहे. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचा जर विचार आपण केला तर आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. महात्मा फुल्यांनी ज्यावेळी हे काम केलं त्यावेळची परिस्थिती अजिबात चांगली नव्हती. आजही आपण सामाजिक प्रथा परंपरा असतील, अंधश्रद्धा असतील यावेळी बोलायला आज आपण घाबरतो. एक साधा व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा आपण टाकू शकत नाही की लोक मला काय म्हणतील. अशा परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी चातुर्वर्ण व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवला. चातुर्वर्ण व्यवस्था नावाची जी अघाड नावाची जी भिंत होती या भिंतीला टक्कर देण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. जे अयोग्य आहे त्याविरुद्ध बोललंच पाहिजे ही भूमिका महात्मा ज्योतिराव फुले यांनी घेतली आहे. आणि म्हणून आपण सुद्धा त्यांची जयंती साजरी करताना जे अयोग्य आहे त्याचा आपण विरोध करायला शिकलं पाहिजे. समाजातील अंधश्रद्धा आहे ह्या अंधश्रद्धा दूर केल्या पाहिजेत. त्यांनी देव आणि सर्वसामान्य भक्त जनता यांच्यामध्ये मध्यस्थ नको, त्याला त्यांनी दलाल म्हटलेला आहे. भटाला त्यांनी दलाल म्हटले आहे की हा जो भट आहे हा देवामधला आणि आपल्यामधला काय आहे, दलाल आहे, हा दुरुस्त दूर घेत झाला पाहिजे. सर्वसामान्य व्यक्तीला तो पूजा करण्याचा अधिकार, देवाकडे जाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. अशा प्रकारचे विचार त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांडले. आणि म्हणूनच समाजामध्ये कुठेतरी प्रबोधन झालं. हा जो बहुजन समाज आहे हा बहुजन समाज निद्रिस्त अवस्थेमध्ये होता, शिक्षणापासून दूर होता. ते तुम्हाला ते म्हण माहिती आहे सर्वांना, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणूनच ही विद्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी, महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी आपलं जीवाचं रान केलं आणि बहुजन जो समाज आहे तो शिक्षणाच्या प्रगतीपथावर, मार्गावर यायला सुरुवात झाली. जो अज्ञानाचा अंधकार होता तो दूर झाला आणि या क्रांतीसूर्याने ज्ञानाचा प्रकाश या बहुजन समाजावर पसरवण्याचा प्रयत्न केला.
She will give education to whole family. म्हणजे जर एक महिला शिकली तर ती तो संपूर्ण कुटुंबाला शिक्षित करू शकते. त्याचबरोबर त्यांच्या कार्याचा आढावासुद्धा त्यांनी घेतलेला आहे. त्यांना आलेले जे बिकट काळी प्रसंग आहे त्याचा अनुभवसुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी कथन केलेला आहे. त्या प्रसंगी आदरणीय आजचे सेवानिवृत्त शिक्षक त्यांचा आज आपण सत्कार केलेला आहे. आदरणीय गायकवाड सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या सत्काराचं उत्तर देण्याचं म्हणजे उत्तराचं मनोगत या ठिकाणी सादर करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पुस्तक लिहिलं, ग्रंथ लिहिला किंवा गुलामगिरीतून, या दोन्ही ग्रंथातून समाजातली त्या काळातली परिस्थिती आणि काय होतं याचं विवेचन विस्तृत असं केलेलं आहे. त्याही काळात त्यांनी शेतकऱ्यांचं जीवन कसं आहे आणि शेतकऱ्यांची दयनीयता का आहे, शेतीसाठी पाण्याची आवश्यकता का आहे आणि शेतीसाठी अजून कोणकोणत्या सुविधा त्या ठिकाणी केल्या पाहिजेत याचं विस्तृत असं वर्णन त्यांनी शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथातून केलेलं आहे. थोडक्यात त्यांच्याबद्दल मी सांगितलेलं आहे. विशेषतः आता माझ्या या ठिकाणी या सेवानिवृत्ती प्रित्यर्थ सत्कार केला आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि OBC सेवा संघाच्या वतीनं. काही नवीन असल्यामुळे माझं मूळ गाव हे गोंदिया जिल्ह्यात निमगाव बोरगाव, म्हणजे मोरगाव अर्जुनी तालुक्यातलं मूळ गाव आहे. आणि नोकरी कुटुंबाकडे काही गोष्टी दुर्लक्ष केलं, दुर्लक्ष म्हणजे कमी वेळ दिला आणि पण जी माझी जबाबदारी आहे आधी त्यासाठी मी सतत काम केलं. आणि तीनही शाळांमध्ये जवळपास मुरमाडी, तुपकर, पोहरा आणि पिंपळगाव या तीनही ठिकाणी 12-12 वर्ष जवळपास 36 वर्ष सेवा केली. संघटनेमध्ये सुद्धा आम्हाला काही गोष्टींपासून, व्यक्तींपासून प्रेरणा घेतली आणि त्यापासून आम्ही समाजामध्ये किंवा संघटनेमध्ये सुद्धा पुढे आलो. हे काम करत असताना मी आमची पतसंस्था आहे भंडारा गोंदिया जिल्हा परिषद माध्यमिक पतसंस्था, दोन्ही जिल्ह्या मिळून एकच आहे. त्या पतसंस्थेचा संचालक म्हणून काम केलं. त्यानंतर इतरही ज्या संघटना आहेत, आमचे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद असेल किंवा आमची जिल्हा परिषदेची माध्यमिक संघटना असेल, तर मी हे सगळं संघटनेचे पदं सांभाळले. आणि ते सांभाळत असताना कोणतंही पद मी आजपर्यंत जे म्हणजे काही नवीन आहे या ठिकाणी माझ्यासाठी आहेत, तर मी कोणतंही पद हे स्वतःहून म्हणजे मागितलेलं आहे आणि माझा जे काही काम केलं त्याची पावती म्हणून मला त्या संघटनेमध्ये काम करण्यासाठी लोकांनी उत्साहित केलं, प्रेरित केलं आणि त्याने आग्रह दिला आणि धरला आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी ती पदं माझ्या पद्धतीनं जेवढं काही त्या पदाला न्याय देत असेल, देता येईल या पद्धतीनं मी ते काम केलेलं आहे. OBC सेवा संघामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा मी म्हणजे कुठे बाहेर नसतो तेव्हा कोणताही कार्यक्रम असेल, हाच नाही OBC सेवा संघाचा किंवा इतर, याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे, आभारी आहे, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढे पण या ठिकाणी आपल्याला अशी ग्वाही देतो किंवा माझ्या समाजासाठी या OBC सेवा संघाच्या वतीनं OBC समाजासाठी आणि इतरांसाठी सुद्धा मला जे काही शक्य होईल आणि जी काही मला मदत करता येईल ती मला आपल्याला सगळ्यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन आणि जेव्हा काय गरज आहे, मार्गदर्शन आहे, त्यावेळेला जे काही माझ्यानं जमेल ते मी आपल्याला मार्गदर्शन किंवा मदत करण्याचा प्रयत्न करेल. आपण पुन्हा या ठिकाणी सर्वांचं मी आभारी आहे. या ठिकाणी जो माझा छोटेखानी सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांचा ऋणी आहे, आभारी आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी माझे मनोगत संपवतो.
ज्या विचारांपासून प्रेरणा घ्यावी, ज्यांचे विचार सदैव पूजनीय आहेत, अशा विचारांना नम्र वंदन करून आणि त्यांच्या प्रतिमेला वंदन करून आज मी या दोन शब्दाला सुरुवात करीत आहे. आजच्या सदैव प्रेरित ठेवतात आणि समाजसुद्धा त्यांच्या विचारांचं अनुकरण करतो. अशा विचारांचा, अशा व्यक्तीचा सत्कार झाला तर ते सार्थकी झालं असा मला नेहमी वाटत असते. आणि ते आजचा सत्कार माननीय यादवराजे गायकवाड सर यांनी सार्थकी ठरवलं. त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर आम्ही शेजारी बंधू आहोत. त्यांच्या मागे मी आहे आणि माझ्या मागे ते आहे. हकीकत आहे, बरोबर आहे ना? मती गेली, मतीविना गती गेली वगैरे वगैरे सगळं सर्वांना विदित आहे. विचार करा मित्रांनो, कदाचित त्यांनी ही मुवमेंट घेतली नसती त्या काळात तर करोडपैकी अर्धी संख्या ही निरक्षर राहिली असती. आज चित्र कसं राहिलं असतं, कदाचित डोळ्यासमोर आणलं तर मोठं विदारक राहिलं असतं. कारण आताच म्हटलं, एक माणूस शिकला तर स्वतःपुरता शिकतो, पण एक स्त्री शिकली तर सबंध कुटुंब सुशिक्षित होतो. तो शिक्षित जरी नसला पण सुशिक्षित होणं आवश्यक आहे. आजकाल अनेक लोक खूप शिकतात, डिग्र्या घेतात, पण कधी कधी समाजातनं कुठे वावरताना किंवा विचार हे करताना ते सुशिक्षित वाटत नाही. त्याच्यापेक्षा जे अशिक्षित असतात ना गावगाड्यातले, ते सुद्धा सुशिक्षित वाटतात. आणि ती शिक्षणातून बाब मान्य ज्योतिराव आदरणीय म्हणजे पूजनीय ज्योतिराव फुलेंनी आपल्याला दिली आहे. आणि म्हणून आज आपला समाज इतका ओबीसी लोकांना, मुलांना मिळालं तर आपला ओबीसी समाज शिकू शकेल. कारण आजकालचं शिक्षण हे खूप महागडं झालेलं आहे, सामान्य व्यक्ती शिकवू शकत नाही. हे करपात जिथपर्यंत नापास करता येत नाही तिथपर्यंत आपले लोक शिकवतात. पलीकडे गेलं की ते किंवा ग्रॅज्युएट कसे तरी होतात, पण क्वालिटी राहत नाही. आणि म्हणून सुविधा मिळाल्या तर आपले ओबीसीचे मुलं शहरात किंवा चांगल्या ठिकाणी राहून देखील शिक्षण घेऊन आपल्या ओबीसी लोकांचं भलं होऊ शकते. आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मला दिलं त्याबद्दल आपणा सर्वांचं ऋणी आहे आणि सर्वांना पुनश्च शुभेच्छा देऊन आणि गायकवाड सरांना सुद्धा पुढील आयुष्याच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देऊन मी माझे इथं दोन शब्द.
आदरणीय अध्यक्ष महोदय कठारे सर यांनी व्यक्त केलेला आहे, त्यांचं धन्यवाद. या प्रसंगी हा कार्यक्रमाच्या शेवटचा टप्पा, त्यानंतर आपण इतर विषयांवर चर्चा करू. तर शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आदरणीय माननीय अध्यक्षाच्या परवानगीनं आदरणीय गोपालजी नाकाडे सर प्राचार्य यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आभार प्रदर्शन करावं.
सिंगनजुडे सरांनी विचार केला की आपले ओबीसी सेवा संघातर्फे सरांचा सत्कारही करूया, असा दुहेरी कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. अशा ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय किशोरजी कटारे सर यांनी वेळात वेळ काढून, तसं ते सामाजिक कार्यात नेहमीच आघाडीवर आहेत. मला मी आज काल परवाच एक कोणतरी ऐकली बातमी की त्यांनी एक कार्यक्रम घेतला होता पेन्शन हॉलमध्ये, त्याही कार्यक्रमात ते सक्रिय होते आणि खूप सामाजिक कार्य म्हणजे ते राहतातच.
सगळे त्या दिवशी.
तर अशा ह्या आमच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्षस्थान यांनी स्वीकारलं आणि आजच्या ह्या दोन्ही मुद्द्यावरती म्हणजे जयंती आणि सत्काराचं याच्यावरती खूप छान असं आपलं विचार ठेवलेले आहेत. त्याबद्दल मी ओबीसी सेवा संघातर्फे त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तद्वतच आजच्या कार्यक्रमाला सत्कार मूर्ती म्हणून आम्ही गायकवाड सरांना निरोप दिला, तो निरोप त्यांनी आनंदाने स्वीकारला आणि अगदी वेळेवर आमच्या सत्कार सोहळ्यासाठी ते ह्या ठिकाणी उपस्थित झाले आणि अगदी आनंदाने त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला. त्याबद्दल श्री गायकवाड सर यांचेसुद्धा मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तद्वतच लामकाने सर आमच्या कार्यक्रमाला नेहमी त्या ठिकाणी येतात, जेव्हा जेव्हा ते कार्यक्रम होतो तेव्हा तेव्हा लामकाने सर इथं उपस्थित असतात. त्यांनी सुद्धा आपला वेळ देऊन या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपला अमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल लामकाने सर यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमचे उमेदी सिंगनजुडे ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष हे तन मन धन या सगळ्या गोष्टींनी वेळ देतात आणि नियोजनासाठी सुद्धा त्यांच्याकडे भरपूर वेळ मिळतो. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आणि जागा या ठिकाणी जेवढा वेळ मिळत नाही तेवढा तेवढा वेळ आम्ही कोणी खर्च करू शकत नाही आणि तो फक्त आणि फक्त ते फक्त आमचे सिंगनजुडे सरच करू शकतात.
कोणाला मिळत नाही. वेळ काढतात. करू शकतात असं म्हणतात.
त्याबद्दल सिंगनजुडे सरांचं सुद्धा मी ह्या ठिकाणी मोठ्या दिलानं ओबीसी सेवा संघाचा सचिव या नात्याने त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तद्वतच ह्या ठिकाणी आपण सर्व उरकुडे सर यांनी प्रास्ताविक स्वरूपाने अगदी मोलाचं असं मार्गदर्शन प्रास्ताविकामध्ये त्यांनी मांडलं, त्यांचं सुद्धा मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ते सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे आपला सेवानिवृत्तीनंतरचा काळ अशा सामाजिक कार्यात व्यक्त करून घालवत आहेत आणि मोलाची सहकार्य देत आहेत, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. रांजेबाबूजी आणि ह्या ठिकाणी सर्व उपस्थितगण, विलास एकदम चांगल्या प्रकारे आमच्या सरांनी कार्यक्रमाचं संचालन केलं, प्राचार्य साहेबांनी, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
प्राचार्य.
आणि एक वार सर्वांनी आणि आमचे बालगोपाल सगळ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी
घ्या ना, सुरू करा.
सहकार्य केला, त्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून आजचा हा जयंती सोहळा आणि सत्कार सोहळा या ठिकाणी संपला. परंतु नाश्ता घेत असताना आज आता होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका यावरती चर्चा बाकी आहे आणि त्या चर्चा नाश्ते पे चर्चा होतील अशी
<laughs>
चर्चा करून सर्वांचे एकदा आभार व्यक्त करून मी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी. धन्यवाद.